मराठी सिनेसृष्टीतील अभिनेत्रींपैकी दोन लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे अमृता खानविलकर आणि प्राजक्ता माळी. अमृता आणि प्राजक्ता या दोघी खास मैत्रिणी आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. अनेक मुलाखतींमधून, रेड कार्पेट इव्हेंटमध्ये त्यांची मैत्री नव्याने त्यांच्या चाहत्यांना कळत असते. येत्या 23 नोव्हेंबरला अभिनेत्री अमृता खानविलकर हिचा वाढदिवस आहे आणि वाढदिवससाठी अमृताच्या अगदी जवळची मैत्रीण अर्थात अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने सुंदर गिफ्ट देऊन अमृताला सरप्राईज दिलाय. या खास सरप्राईज गिफ्टमध्ये प्राजक्ताने स्वतःच्या प्राजक्तराज या ब्रँडचे दागिने अमृताला वाढदिवसासाठी पाठवले आहे. गिफ्ट मिळताच अमृता खूप खुश झाली आहे. या गिफ्ट मिळाल्याची स्टोरी तिने सोशल मीडियावर चाहत्यांसोबत शेअर केली आहे. "Early birthday gift from my one and only Praju. Thank you so much, darling," असं म्हणत अमृताने स्टोरी शेअर केली आहे. पाहुयात या स्टोरीची खास झलक.
Early birthday gift from my one and only Praju. Thank you so much, darling. I love you.
तुम्हाला प्राजक्ताने अमृताला दिलेलं वाढदिवसाचं गिफ्ट कसं वाटलं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच Kalashree Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.